नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजय केशवराव घेर, सावता कृषी सेवा केंद्र संचालक. तर आज आपण वायगाव येथे पीक पाहण्यासाठी आलो होतो. पण आज नानाकडून माहिती जाणून घेऊ या ऊस पिकासाठी तुम्हाला काय काय फरक आढळले, कसं कसं आढळले, किती दिवसाचा प्लॉट आहे. नाना आपण काय
नमस्कार, बापूराव दगडू पाटील बोबडे, राहणार वायगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. मी खताचा डोस पहिले किट वापरली, फॉर्म्युला नंबर वन टुमर वापरलेला आहे. ऊसाची लागवड ही दोनशे पासष्ट ह्या जातीची केलेली आहे. लागवड पंधरा अकरा दोन हजार चोवीस ला ही प्लॉटची लागवड झालेली आहे. आतापर्यंत आपण याला वीस झिरो तेरा urea formula number wicket खताचा एक हा डोस दिलेला आहे.
युरिया आणि form
त्याच्या आधी त्याला फवारणी केली होती आपण कीटकनाशकाची, त्याच्यानंतर हा हे खत टाकलेलं आहे. पण हे खत टाकल्यामुळं फुटवे इतके आहेत त्या कोमाला पंधरा ते सोळा फुटवे फुटलेले आहेत ऊसाला. खूप नंबर एक आहे खतामुळं.
तसं मित्रांनो, आपण आवर्जून खतामध्ये ऊसासाठी पहिला डोस वीस झिरो तेरा किंवा संयुक्त डोस तुम्ही दाणेदार युरिया घेऊ शकता, पण त्याच्यामध्ये टुमोर किंवा फॉर्म्युला नंबर किट याचा वापर केला पाहिजे मित्रांनो. तर आज काय होतंय, आपण सिलेक्टेड फॉर्म म्हणजे फॉर्म्युला नंबर वन मध्ये अतिसूक्ष्म अन्नद्रव्याची प्रत्येक पिकाला आपण म्हणतो मोसंबी सारख्या पिकालाच आपण किट दिली पाहिजे, असं काही गरज नाही मित्रांनो. तर आपण ऊस पिकासाठीही आपण फॉर्म्युला नंबर वन किटचा वापर केला पाहिजे. सर्व एक साधारण आहे, मस्त आहे प्लॉट बघण्यासारखा. किती आपण जवळजवळ प्लॉट आता तर एवढं टेम्परेचर असताना म्हणजे एकदम कलर क्वालिटी चांगली आहे.
अडीच एकरचा प्लॉट, क्वालिटी चांगली आहे त्याची.
फोटो आहे ना आपण ऊसाला फुटवा चांगला निघाला आणि याची मेन कॅनोपी हिरोगार पाना तो चांगला आहे, तेजी चांगली आहे याच्यामध्ये, तो निघणार ब्रांचेस जबरदस्त.
हम्म, हम्म. पाना हम्म, हम्म.
आणि असं नाही आपण सर्व प्लॉटमध्ये आणि टाईट पाना एकदम चांगला आहे.
सारखा फुटवा आहे टोटल. साईड पण हा पाना पण टाईट पाना आहे पाण्याचा.
तर बाकी शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे. प्रयोगाच्या माध्यमातून काय सांगितलं पाहिजे शेतकऱ्यांना?
बाकी शेतकऱ्यांना पूर्ण हे खत वापरायलाच पाहिजे. याच्यामुळे खूप उत्पन्नात वाढ होईल, फुटवे खूप आहेत आणि उत्पन्न चांगला निघेल. सर्व शेतकऱ्यांना हा फॉर्म्युला वापरायलाच पाहिजे. जमिनीचा पोत पण सुधारलेला आहे. आमचा जमीन खूप हलकी जमीन आहे, पण ही हलकी जमीन असताना बी एवढे फुटवे आणि एवढा ऊस चांगला आतापर्यंत कधी आलाच नव्हता. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हे खताचा डोस द्यायलाच पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद.